लक्षात ठेवा, देवाला वस्तू नाही, श्रद्धा लागते. आजच्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही मनापासून एक छोटं वचन करा, देव तुमचंही आयुष्य बदलेल. कथा आवडली तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीहरी लिहा आणि इतर भक्तांकडे शेअर करा. सन 1987 महाराष्ट्रातील एका छोट्या गावात ही घटना घडली. गावात सुमित्रा नावाची गरीब पण अत्यंत श्रद्धाळू गृहिणी राहत होती. घरात फार काही नव्हतं. नवरा रिकाम्या हाताने मजुरीतून कधी पैसे मिळत कधी नसायचे. दोन लहान मुलं, घरात भाकरसुद्धा कधी कमी पडायची. पण सुमित्राकडे एकच आधार होता, तो म्हणजे भगवान विष्णूंची भक्ती. डिसेंबरचा प्रारंभ होता. मार्गशीर्ष महिना सुरू होत होता. गावातल्या स्त्रिया गारगोटी आणून विष्णूला पूजन, घरोघरी प्रसाद करणं, कुटुंबासाठी व्रत करणं सुरू करत होत्या. पण सुमित्राकडे पूजा करण्यासाठी तीळ, दूध तर दूरच, साधं गूळ पण नव्हतं. तरीही ती देवासमोर जाऊन म्हणाली, देवा, हात रिकामे आहेत पण मन पूर्ण आहे. आज माझं व्रत, माझी पूजा तू स्वीकार. मी तुला फक्त विश्वास अर्पण करते. तिने थोडं पाणी, साधी मातीची गारगोटी ठेवली आणि विष्णूचं नामस्मरण करून पूजा केली. संध्याकाळी तिने एक वचन केलं, देवा, पुढच्या वर्षी माझं घर तू भरभराटीत टाकलंस तर मी स्वतः हाताने 100 घरात प्रसाद वाटेन. आणि अचानक बदल सुरू झाला. त्या आठवड्यात तिच्या नवऱ्याला मोठ्या शेतकऱ्याकडे कायम काम मिळालं. पुढच्या गुरुवार शुक्रवारी त्याने रोजचे पैसे वाढले. 15 दिवसात पहिल्यांदाच घरात दूध, गूळ, तूप आणलं गेलं. सुमित्राच्या डोळ्यात पाणी आलं. देवा, इतक्या लवकर तिसरा गुरुवार आला. आणि देवाचा आणखी एक चमत्कार झाला. त्यांच्या घरात एक जुनी शेती वादात अडकली होती. वर्षापासून निर्णय होत नव्हता. त्या गुरुवारीच न्यायालयाचा निकाल आला आणि शेती त्यांच्याच नावावर झाली. ही पूर्ण घटना गावात चर्चेत आली. अगदी एक वर्ष पुढे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आला. सुमित्राने 100 घरात हाताने केलेला शिरा आणि गारगोटींचा प्रसाद वाटला.
ती म्हणाली, माझी पूजा गुळाशिवायही झाली, कारण देवाला वस्तू नाहीत, मन लागतं. त्या दिवसापासून सुमित्राच्या घरात कधी दारिद्र्य नाही. आज तिची मुलं उच्च पदावर आहेत. ही सत्य घटना आजही गावात सांगितली जाते. या कथेतून आपण काय शिकलो? तर देवाला प्रसाद, फुलं, पैसे लागत नाहीत. खरा प्रसाद म्हणजे श्रद्धा. मार्गशीर्ष गुरुवारी वचन केलं तर विसरू नका. गारगोटी किंवा शंकरकंद का असेना, मनाने अर्पण केलं तर देव स्वीकारतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान कथांसाठी, अशा स्टोरींसाठी स्वामी समर्थ कृपा या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.